मंडळी, पूर्वीचं अहमदनगर ते आताचं अहिल्यानगर. तर या अहिल्यानगरमध्ये देवठाण गावात ऊसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं संध्याकाळच्या वेळी अंगणात खेळत असलेल्या तीन वर्षीय लेकराला उचलून नेलं. क्षणार्धात आई ओरडत घरातून बाहेर आली, पण खूप वेळ झाला होता. उशिरा रात्री अर्धवट खाल्लेल्या लेकराचा मृतदेह शेजारच्या ऊसाच्या शेतात सापडला. दुसरी घटना पुणे जिल्हा शिरूर तालुक्यातील. एक चार वर्षाची नात आपल्या शेतात जेसीबीचं काम चालू होतं, तेव्हा आजोबांसाठी पाणी घेऊन ती जात होती. तेवढ्यात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं आजोबांच्या समोर या चार वर्षीय नातीवरती हल्ला केला. आजोबांनी क्षणाचाही विलंब न लावता बिबट्याच्या मागे धाव घेतली. शेवटी नात सापडली, पण ती वाचू शकली नाही. शिरूर जिल्ह्यातील ही दुसरी घटना एका महिन्यातील. आता तिसरी घटना सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील आजोबांबरोबर चार वर्षाचा नातू शेतात जात होता. तेवढ्यात बिबट्याने या नातवावरती हल्ला केला, पण आजोबांच्या प्रसंगावधानाने बिबट्याच्या तावडीतून नातू सुटला. एका महिन्यातील या तीन घटना. मंडळी, मी ज्या महाबळेश्वर तालुक्यात राहते तर तो महाबळेश्वर तालुका देखील सह्याद्री टायगर रिझर्व्हमध्ये येतो. माझ्या तालुक्यातून देखील अशा अनेक बातम्या, व्हिडिओज येत आहेत, ज्यात कुठं ना कुठं शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन होतंय.
महाबळेश्वरच्या पांगरी भिलार परिसरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, बिबट्याला जेरबंद करण्याची नागरिकांची मागणी.
काही गावात वाड्या वस्त्यांवरती बिबट्या दिवसाढवळ्या फिरताना दिसत आहे. पूर्ण तालुक्यात भीतीचं वातावरण आहे. या तालुक्यात देखील बिबट्याकडून मनुष्यहानी होण्याची दाट शक्यता तयार झाली आहे. आज माणसाने बिबट्याच्या अधिवासात अतिक्रमण केले म्हणून बिबटे मानवी वस्तीकडे येत आहेत असं आहे का? तर अजिबात नाही. देशात मध्य प्रदेशनंतर महाराष्ट्रात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे जंगलात शिकार न मिळाल्याने बिबटे हे मानवी वस्तीकडे येत आहेत. मग आता याच्यावरती पर्याय काय? तर पर्याय एकच, तो म्हणजे बिबट्यांची नसबंदी. आता ही नसबंदी शक्य आहे का? तर हो, नक्कीच शक्य आहे. माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी बिबट्याला राष्ट्रीय प्राणी घोषित केले.
और राष्ट्रीय प्राणी को सुरक्षित रखना, राष्ट्रीय प्राणी को जंगल में सुरक्षित रखने का काम वन विभाग के अधिकारी पूरी तरह से कर रहे हैं. बिबट्या ये जो राष्ट्रीय प्राणी है, बिबट्या ये जो राष्ट्रीय प्राणी है.
सत्तारांनी घोषित केलेला हा राष्ट्रीय प्राणी वाढीव संख्येमुळे जर मानवी वस्तीकडे येत असेल तर त्याच्या नसबंदीची ठोस पावले का उचलली जाऊ शकत नाहीत?